थांबा ना. तर मंडळी पुन्हा एकदा यावर्षी वणवा हा जोरात गेलेला आहे आणि बरीचशी काय काजू लागवड, आंबा लागवड असते आणि त्यामुळे इकडे जे कंपाऊंड आहेत ते जवळजवळ अगदी जळण्याची शक्यता जास्त दिसते. वणवासुद्धा आटोक्यात न येण्यासारखं आहे. आणि सगळी मंडळी अगदी इथे आमच्या सातांबा गावातली इथे जमलेली आहे बघा, इकडे आपल्या स्टॉपजवळ, कारण वनवा इतवण्याचा प्रयत्न त्यांचा आहे चालू. जवळजवळ बघूया आपण जाऊन तर पुढे वरती कुठपर्यंत आलाय, प्रयत्न करूया. काय तर मंडळी आपण निघालेलो आहे. हे बघा माघारी सुद्धा निघालेलं आहे वनवा इतवायला. सोबत पाण्याची बॉटल घेतलेलं आहे, कारण वनवा इतवताना ताण भरपूर लागते, कारण आगीजवळ गरम असतं ना. आग म्हणजे आंतरिक आणि बाह्य हे तुम्हाला माहिती आहे. आत बाहेर आगीचं तापमान किती वाढलेलं असतं ना सध्या उन्हाळ्यामुळे. आणि हा दिसतोय तो वरती अगदी टॉपवरती वनवा, हे बघा. तर मित्रांनो हे वनवे लागतात कशामुळे बघा ना, एक तर डी पी असल्यामुळे आणि विजेच्या तारा वगैरे ह्याच्यामुळे ठिणगी पडल्यामुळे एक तर कोणीतरी जाणून बुजून लावत असतं आणि कोणी काही असे लोक असतात की बिडे सिगारेट वगैरे ओढून पितात किंवा ज्या जागा जमिनी खरेदी केलेल्या असतात ते सुद्धा इतवण्यासाठी आपलं कंपाऊंड साफ करण्यासाठी इतवतात आणि त्यामुळे सुद्धा जातो. तर मित्रांनो आलो थोडं टाकेतून वर, याला मेतांबा म्हटलं जातं माहिती आहे ना. मी एकदा आंबे काढताना सुद्धा दाखवलेला, कारण थोडं डाग आहे आणि असे वनवे लागल्यामुळे ह्या सगळ्या गावातल्या आजूबाजूच्या लोकांना त्रास. अगदी हा वणवा देहेन, चांदिवणे, सुकोंडी, राजापूर इकडून सगळा ही सीमारेषा त्याने व्यापलेली आहे. आणि हा वरती लाल लाल आपल्याला दिसतोय, हे बघा वरती लाल लाल अगदी. आणि खूप थकवा लागतो आणि रात्रीची वेळ आहे तरी शांत वेळ आहे आणि हवासुद्धा कमी आहे, त्यामुळे त्याचा भडका जास्त नाही होत आहे. परंतु जर आपल्या इथं उतरला तर अखंड आपल्या सगळ्या या गावापर्यंत तो पोचू शकतो आणि म्हणून इतवायला जाणं फार गरजेचं आहे. चाललेले आहे, नक्की भारुडाला चालले की तमाशालाही कळत नाही, पण वनवा इतवाय चाललेले आहे. अगदी लाईनच्या लाईन आहे देहेंच्या वाटेला. हे आमच्या मंडळींची वाथात होते शिव माणसाची या वनव्यामुळे. ही बघा तरुण कमी आहेत, वयस्कर जास्त दिसत आहेत. त्यामध्ये आमचा एक पठ्ठ्या आहे आणि अशामुळे काय होतं या वनव्यांमुळे अगदी जीव जंतू सगळे सगळ्या निसर्गाची जी काय आहे राख रांगोळी होते.
हा बघा वनवा दिसतो. या निसर्गाचा पूर्ण रंगच कोरडा होऊन जातो, या राख रांगोळी होते आणि अनेक जीवजंतू याच्यात मृत्यू पावतात, वनस्पती नष्ट होते, औषधी, प्राण्यांचं खाद्य नष्ट होतं, माणसाचं जे काय निसर्गाने दिलेलं फळ फ फूल आहे तेही नष्ट होतं आणि गवतही नष्ट होऊन या निसर्गाची काय हानी होत असते या वणव्यामुळे. हा वणवा हा एक प्रकारचा हानीच आहे आणि निसर्गासाठी धोका आहे या जमिनीसाठी. आणि जमिनीचं पाणीसुद्धा पळतं या वाफेमुळे, आगीमुळे, हे लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. आणि त्याचाच हा प्रयत्न आहे की हा इतवण्याचा आणि आटोक्यात आणण्याचा. हा वणवा आपल्याला दिसतोय पूर्ण आग आग आकाशाला गगनाला भिडलेली ही. तर मित्रांनो ह्या पूर्वीच्या वाटा आहेत आणि फार मुंदालेल्या आहेत की किती कित्येक वर्ष इकडे आता लोक येत नाही रस्ते झाल्यामुळे, आणि पायवाटा ह्या जवळजवळ संपतच आलेल्या आहेत. आणि ह्या पायवाटा संपल्यामुळे काय होतंय, माणसाला सुद्धा रस्ता सापडत नाही. हा वरती दिसतोय तो आगीचा डोंगरच आणि जणू काय उसळलेला लावारस उसळलेला आहे. जसा डोंगरावर जणू रावारस लावारस उसळतो ना, जसा आतमधून गर्भाशयामधून पृथ्वीच्या, तसा हा उसळलेला दिसतोय. हा बघा, हे बघा, आता जवळजवळ आम्ही वणव्याच्या इथं ठिकाणी त्या स्पॉटला येऊन पोचलेलो आहे. हे बघा, ही माणसं सुद्धा पुढे चालली आहेत कारण काळोखाची रात्र आहे आणि वाजलेले आहेत अकरा, साडे अकरा, बारा वाजायला आलेले आहेत रात्रीचे. आणि माणसांची झोपायची वेळ झालेली आहे आणि या झोपायच्या वेळेत या वनवा इतवायला येतं म्हणजे किती भयानक का कामकाज आहे, हे भयानक कार्य कार्य आहे. आणि लोकांना झोपायची वेळ आणि ह्या वणव्यामुळे काय होतंय, त्रास होतोय किती बघा. हा बघा मित्रांनो कसा पेटतोय, अगदी होळीप्रमाणे होळी जलते तशी खाक होते, राख रांगोळी, आणि आवाज सुद्धा येत असेल तुम्हाला या वणव्या. हे बघा मित्रांनो, असा भयानक वणवा लागलेला आहे, जणू काय राक्षस जसा खायला येतो ना तसा हा वणवा खायला आलेला आहे या निसर्गाला. हा बघा काट्याकुट्यातून सावकाश जरा, हे बघा काट्याकुट्यातून माणसं चालतायत. आमच्या आनंदाचा सुद्धा बरेच वर्षांनी वनवा इतवायला आलेले ते बघा. हा, आता वनवा विझवायला आलेले आहेत. आ-, आग भडकलेली आहे ना या निसर्ग आपल्या रानामध्ये. तर आता आम्ही खरोखर वणव्याच्या जवळ पोचलेलो आहे बघा, अगदी आग डोंबाळत चाललेली आहे. ही बघा, हा बघा सगळी माणसं सुद्धा सैरा वैरा झालेली आहेत. आणि काय ह्या आगीला इतवणार तरी कसा आणि विझवणार कसा या, हां कोण जवळ जाणार या आगीच्या मित्रांनो. खरंच धोकादायक आणि अशी ही आग पेटलेली आहे. ही बघा, आणि हा जवळजवळ गावाच्या जवळ येत चाललेला आहे खाली. हे बघा, हा बघा, हे बघा, हे पट्टे आपले वरती गेलेले तिथवायला. ए सांभाळ रे, आगी जवळ ये, बांध बघून येतो, बांध बघून.
ही सगळी मंडळी बघा जमलेली आहे वनवा इतवाला सगळे. हे टाळे इथं पण आहेत, हे हे तोडा ना. कोयते कोणी आणले राजू? कोयते आहे ना? ए कोयते खाली दे रे. हा बांध अडवून घ्यायला पाहिजे. हा बघा, हा मोठा बांध आहे तो. हा हे हे कसले टाळे आहेत काकू? मग तर हे बघा असं तोडायला लागतंय. हा बघा हे का.
हे बाय हे बाय हे बाय टाला इथे लांब लांब येईल.
तर हे बघा, तर मी अगं टालं कोयत्या ना, कोयत्या ना, ए कोयते दे, कोयत्या ना. हे बघा मित्रांनो किती डोब झालेला आहे. ह्या बांधावर अडवा काको, ह्या बांधावर अडवा, बांधावर बांधावर. कोयत्या ना, कोयत्या ना पटकन. हे बघा मित्रांनो, आटोक्यात आग आटोक्यात प्रयत्न प्रयत्न चालू. जाले बिले तसे वनवे लागलेले आहेत आणि ही जाळ पेटत राहिली की वनवेला अजून जास्त काय होतं हो, म्हणजे जळण्यासाठी साथ मिळते, प्रति प्रतिसाद मिळतो. आणि ही सुकी लाकडं असतात, ही काय हवेने पेटली जातात. जवळजवळ आपल्या दोन्ही पठ्ठ्याने बघा दगडी बिगडी घालून विझवतायत वनवे. दमलेलो आहे मित्रांनो खूप, म्हणजे धावपळ एवढी विजव विझवण्याची झालेली आहे. तर हे बघा टाळे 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 घेऊन विझवत. हे बघा टाळे बिले घेतलेले आहेत. हे चालले आता टाळे घेऊन रानटी माणसासारखे. रान माणूस कसा जातो तसा. सगळी मंडळी दमलेली. ही बघा, ही म्हातारी बघा, केवळ किती म्हातारी आहे, दोनदा पडली पण वनवा इतवायला आली. हे बघा, हां बारकी बाय आमची, हिला बारकी बाय म्हटले जातं. आणि ही रावलिंग काकू, हे बघा वनवा इतवाय आले शेवट एवढी. आणि ही माणसं सगळी थकलेली दमलेली आहेत अजूनही. हे बघा जाळी तोड पेटतंय, मधल्यामध्ये येतो, पण जवळजवळ आपण इतवलेला आहे वनवा. हा बघा शेवटी काय आलेला, आग अगदी आटोक्यात आणून ही सगळी मंडळी निघालेली आहे आपल्या घरला. पुन्हा रात्र झालेली आहे, वेळ बरीच झालेली आहे, कारण का सगळी म्हातारी कोतारी माणसं ही बघा लाईनीत अगदी निघालेली आहेत. वनवा चुकून जर काय एखादा निकार राहिला आणि फुलला तर काय सांगू शकत नाही, परंतु जवळजवळ विझवलेला आहे शं नव्याण्णव टक्के, एका टक्का काही होऊ शकतो. हे बघा हा इकडे कंपाऊंड आहे म्हणून हे काय झालं जरा आग आटोक्यात आणता आली. हे बघा हां, ह्याच्यात पावसाचं पाणी तुंबवून ठेवलेलं आहे. हे बघा, ही मंडळी सगळी निघालेली आहे गावाकडं पुन्हा परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो नक्कीच ह्या असे वणवे लागले तर खूप धोकादायक आणि रिस्की असतात, त्यामुळे आपण सुद्धा काळजी घ्यायची आहे सगळ्यांनी. हां, तर काळजी घेऊन आपण कुठे वणवा नाही लागणार याची दक्षता घ्यायची, जेणेकरून असा त्रास कोणाला होता कामा नये जो आज आम्हाला झाला आहे आणि अनेकांना होतोय सुद्धा. त्यामुळे खूप दक्षता बाळगावी वणव्यापासून, सगळ्या आगीपासून. आग ही सदैव नुकसानीतलं कार्य आहे आणि आगीमुळे होणारे तोटे हे तुम्हाला मला माहिती आहेत. तर थांबतो इथेच, पुन्हा भेटूया लवकर.